नमस्कार. तर रोज रोज सारखं सारखं नाश्त्याला काय बनवावं काही समजत नसेल ना, किंवा सारखं सारखं तेच खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशा पद्धतीची चण्या डाळीची मसाला पुरी नक्की ट्राय करा. ही पुरी एवढी चविष्ट बनवून तयार होते ना, घरच्यांना तर सगळ्यांना आवडणार आहे आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतः खाताल ना तर तुम्हालासुद्धा तुमचा विश्वास बसणार नाही की मी हे बनवली, एवढी चविष्ट बनवून तयार होते. तर चला तर लगेच बनवूया. त्यासाठी मी इथं एक वाटी चण्याची डाळ रात्रभर इथं भिजत घातली होती आणि डाळ व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याच्यान त्याच्यामध्ये लगेच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्यात. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. नंतर एक चमचा जिरे टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं बारीक वाटून घेतलेले, जास्त पाणी अजिबात नाही टाकायचं वाटताना. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला छोटी वाटी अर्धी वाटी छोटी अर्धी वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. रवा हा बारीकच टाका. रव्यामुळं काय होतं, ह्या डाळीतलं सगळं एक्स्ट्राचं पाणी ना रवा शोषून घेतो आणि रव्यामुळं मस्त असं पुरीला खुसखुशीतपणा येतो. त्यामुळं आता रवा मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून फक्त पाच ते दहा मिनटं असं ठेवायचं, म्हणजे रवा मस्त असा फुलतो. आता दहा मिनटानंतर बघू शकता तर रवा मस्त असा याच्यामध्ये भिजलेला आहे आणि छान असं बॅटर घट्टसर असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर लगेचच छोटा अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा ओवा ना हातावरती अशा पद्धतीने आपल्याला क्रश करायचा आहे आणि मग याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आता लगेचच याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. कोथिंब कोथिंबीरमुळे छान अशी चव लागते. आता हे सगळे मसाले व्यवस्थित एकत्रित आपल्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये ना आपल्याला एक वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ ना जसं लागेल ना तसं थोडं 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 करत टाकायचं, एकसोबत जास्तही टाकू नका, कारण हे पीठ आपल्याला ना एकदम घट्टसर असं बनवून तयार करायचं आहे. जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो ना सेम तसंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळं गव्हाचं पीठ ना लागेल तसं थोडं थोडं करतच टाका. तर अशा पद्धतीने बघू शकता मी इथे हे पीठ मळून घेऊ राहिलेले आहे. आता थोडं थोडं गव्हाचं पीठ क टाकून हे पीठ मी मळून घेतले आणि हे पीठ मळण्यासाठी मला दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. कोणाला कमी किंवा जास्त लागू शकते. आता व्यवस्थित निबार असं किंवा घट्ट असं हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता लास्टमध्ये आपल्याला छोटा एक चमचा इथं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये परत एकदा व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ह्या पिठाचा छान असा मऊसर गोळा तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याला मुरत वगैरे ठेवायची अजिबात काही गरज लागत नाही. आता लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवायला घेणार आहोत. तर पुऱ्या बनवण्यासाठी ह्या पिठामधून मी एक मोठ्या आकारात जसं चपातीचा उंडा घेतो तसा एक उंडा घेतलेला आहे. गोलसर करून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये बुडून ना आपल्याला जसं आपण चपाती लाटतो ना तसं लाटून घ्यायचं आहे. पण लाटताना जास्त पातळ लाटायचं नाही किंवा जास्तही जाडसर नाही ठेवायचं, एकदम मीडियममध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी सारखं प्रमाणात अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक मोठी चपातीच्या आकारात मी लाटून घेतलेली आहे, जास्तही पातळ नाही किंवा जास्तही जाडसर नाही अशा पद्धतीने. आता लगेच एखाद्या वाटीने किंवा ग्लासाने अशा पद्धतीच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्यात, म्हणजे पुऱ्या ह्या सगळ्या सारख्याच आपल्या आकाराच्या बनवून तयार होतात म्हणून.
तर अशा पद्धतीने पुऱ्या बघू शकता, जास्त हे जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, एकदम मिडियममध्ये अशा पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या लगेच आपण ना तळून घेऊयात. आता पुऱ्या तळण्यासाठी ना अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पुरी टाकून घ्यायची आणि अशा पद्धतीने चमच्याने मस्त अशी आपल्याला पुरी दोन्ही बाजूने आलटून पालटून शेकून घ्यायची. मस्त अशा पद्धतीने दाबून दाबून तर तुम्ही बघू शकता काही मस्त अशी टम्म पुरी फुगलेली आहे आणि दिसायलासुद्धा किती छान असे दिसू राहिलेले आहेत, एकदम भारी दिसू राहिले आणि जेवढ्या छान दिसते ना चवीलासुद्धा तेवढ्याच चविष्ट लागतात. आता व्यवस्थित ही पुरी तळल्यानंतर लगेच हिला काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला दिसण्यावरून समजत असेल किती छान आपली ही पुरी बनवून तयार झालेली आहे. आता हे काढून घेतल्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्यासुद्धा पुऱ्या तळून घ्यायच्यात. एका टायमाला जेवढ्या मावतील ना तेवढ्या पुऱ्या इथं तेलामध्ये टाकून घ्यायच्या. मी त्या दोन दोन पुऱ्या सोडून घेऊ राहिले आणि दुसऱ्याही पुऱ्या तुम्ही बघू शकता काय छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता मस्त अशा दाबून दाबून दोन्ही बाजूने छान अशा पुऱ्या आपल्याला शेकून घ्यायच्यात किंवा तळून घ्यायच्यात. आता ह्यासुद्धा आपण पुऱ्या सगळं तेल निथळायचं आणि काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्यात. तर बघू शकता इथं काही पुऱ्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या बघू शकता तुम्ही काय मस्त दिसू राहिलेल्या आहेत आणि एकदम टम्म अशा फुगलेल्या आणि छान अशा खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. आणि काय सांगू तुम्हाला, चवीला एवढ्या चविष्ट बनवून तयार होतात ना, अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढ्या छान आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि ह्या पुऱ्या तुम्ही कुठल्या एखाद्या भाजीबरोबर किंवा कुठल्याही टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा अशाच खाल्ल्या ना तरीसुद्धा चालतील, कारण खूपच चवीला टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्कीच बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशा झाल्यात त्या. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं लाईक नक्कीच करा. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.